नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये आकाशला पौर्णिमा म्हणत असते की आकाश भाऊजी, पण आता काय करायचं, ताई निघून गेली. त्यानंतर आता लगेच रागिणी म्हणते की हो ना, ही काय चाललंय भूमीचं, ही घर सोडून निघून गेली आणि तेही चिठ्ठी लिहून, याचा अर्थ आता आपण काय म्हणायचं आहे आणि भूमी आता कशी येणार आहे परत घरी, खरंच कळत नाही आहे. हे सगळं इतकं कॉम्प्लिकेटेड होऊन बसलं आहे ना. आजी पण आता खूपच टेन्शनमध्ये असते. तेव्हा आकाश म्हणतो की नाही आत्या, तू काळजी करू नकोस, भूमी नक्की परत येईल. हे ऐकल्यावर पौर्णिमा आणि रागिणी दोघांनाही धक्काच बसतो. त्याच वेळेला मग आता लगेच पुढे रागिणी म्हणते की अरे असं कसं, इतकी चिठ्ठी लिहून गेली आहे ती आणि सगळं स्वतःचं सामान घेऊन गेली आहे, आता कशी येणार ती? तेव्हा आकाश म्हणतो की नाही, भूमी माझी परत येणार, तिला यावंच लागेल, इनफॅक्ट ती आली आहे परत. असं म्हणून आकाश मागे बघतो तर समोर भूमी असते. आता भूमीला समोर पाहिल्यावर सगळ्यांनाच धक्का बसतो. पौर्णिमा, रागिणी त्याचप्रमाणे वेदांगी तिघींचाही प्लॅन फ्लॉप झालेला असतो. आजी आता तिला बघते आणि खूपच खुश होते आणि आजीला तर आता अत्यानंदच झालेला असतो. भूमी समोर येते, मात्र तिच्या चेहऱ्यावर एक गिल्ट असते. आकाश ते सगळं बघतो. भूमीचा चेहरा पडलेला असतो, भूमी तिथे उभी असते. त्याच वेळेला मग आता आकाश म्हणतो की भूमी आली आणि भूमी आली म्हटल्यावर सगळेजण आता बघायला लागतात. त्याचबरोबर आकाशला आता त्याने केलेलं प्लॅनिंग आठवतं. भूमी गेल्यानंतर आकाशने पटकन एक कॉल लावलेला असतो आणि तो कॉल म्हणजेच माधवरावांना असतो. आणि माधवराव म्हणतात की आकाश साहेब बोला, काय झालं? तेव्हा बाबा म्हणतात की बोला, काय काम काढलं? आकाश म्हणतो की बाबा एक सिरियस मुद्दा आहे, ऐका. भूमी हे घर सोडून, नोकरी सोडून तिकडे पुन्हा येत आहे. तेव्हा ते म्हणतात की म्हणजे मला नक्की सांगा काय झालं आहे आकाशराव तिकडे? तेव्हा आकाश म्हणतो की बाबा मी तुम्हाला ते सगळं नंतर सांगतो. भूमी घर सोडून येत आहे, तुम्हाला अशी सिच्युएशन क्रिएट करायची जेणेकरून भूमी पुन्हा या घरामध्ये आली पाहिजे नोकरीसाठी आणि तिला असं दाखवा की तुम्हाला या नोकरीची खरंच खूप गरज आहे. आणि खरं तर तुम्ही मला मागे म्हणाला होतात की जे ऑपरेशन झाले त्याचे पैसे मी हळूहळू परत करीन. तेव्हा बाबा म्हणतात की हो, ते मी करणारच आहे आकाशराव. तेव्हा बाबांना तो म्हणतो की नाही, त्या सगळ्याची काहीच गरज नाही आहे बाबा, फक्त याच गोष्टीचा आपल्याला फायदा घ्यायचा आहे आणि या गोष्टीचाच फायदा घेऊन भूमीला पुन्हा इथे पाठवायचं आहे. तुम्हाला भूमीला सांगावं लागेल की त्या कर्ज फेडण्यासाठी तुला नोकरी करावी लागेल आणि तिला अशाच काहीतरी गोष्टीमध्ये अडकवून तुम्हाला इथे परत पाठवावं लागेल. जर हे ऑब्लिगेशन तुमच्यावर आलं तर ती नक्की ही नोकरी करायला पुन्हा तयार होईल. म्हणूनच मी तुम्हाला आता सांगतोय की हीच गोष्ट तुम्हाला करायची आहे, याच मुद्द्याचा फायदा घ्यायचा आहे आणि भूमीवरती दबाव आणायचा आहे जेणेकरून ती पुन्हा नोकरीसाठी रुजू होईल. आता हे सगळं आकाशला आठवतं. नंतर मग आता माधवराव म्हणतात की आकाशराव ठीक आहे, आपण बघूया काय करता येईल ते, पण तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या बायकोला पुन्हा तुमच्या घरी आली तशी परत पाठवून देतो. आणि आता आकाश म्हणतो की बाबा खरंच असं केलं ना खूप बरं होईल आणि त्या कर्जाचा उपयोग आपल्याला असा करता येईल, म्हणजे तुमचं कर्ज नाही आहे, मला ते पैसे नकोच आहेत आणि तुम्ही देऊ पण नका, पण याच गोष्टीचा भूमीला सांगावा नाही लागला पाहिजे. भूमीला एवढंच सांगायचं आहे की आपल्याला पैसे परत करायचे म्हणून परत नोकरीवर जा.
आता हे ऐकल्यावर आकाशला आनंद झालेला असतो. आकाश मनात विचार करतो की माझा प्लॅन एक्झिक्यूट झालाच. नंतर आता भूमी आतमध्ये येते तेव्हा आजी तिच्याकडे आनंदाने बघायला लागते. मानसी पण आकाशकडे बघते तेव्हा आकाश म्हणतो की बघितलं, मी जो काही प्लॅन केला आणि माझ्या प्रेमावर आणि भूमीवर जो काही कॉन्फिडंट दाखवला तो बरोबर आहे की नाही? तेव्हा मानसी म्हणते की हो आकाश भाऊजी अगदी बरोबर, तुम्ही सगळी जो काही निशाणा साधलात ना तो अगदी योग्यच होता. मानसी खुश होते आणि ती आता भूमीकडे जायला लागते. भूमीची बॅग घेऊन म्हणते की भूमीताई चल लवकर आतमध्ये चल, असं म्हणून ती आतमध्ये तिला घेऊन येते. आता आकाश समोर येऊन भूमी उभी राहते. आकाश मात्र मुद्दामच तिच्यावर चिडल्याचं नाटक करू लागतो. भूमी गेली याचा त्याला खूपच त्रास झाला आहे त्याला दाखवायचं असतं, म्हणूनच तो भूमीशी काहीच बोलत नाही. तो मान खाली घालून तिथे तसाच उभा असतो. त्यानंतर मग आता रागिणी म्हणते की अगं भूमी हे काय करतेस तू? अगो अगोदर चिठ्ठी लिहिलीस की मी हे घर सोडून ही नोकरी सोडून निघून जात आहे आणि त्यानंतर मग पुन्हा बॅग घेऊन आली आहेस, नेमकं काय आहे? तेव्हा आजी येते आणि म्हणते की भूमी बाळा अगं हे काय चाललंय तुझं? तेव्हा आता आजीला ती म्हणते की आजी मला माफ करा, या नोकरीची आणि पैशाची मला खरंच खूप गरज आहे, म्हणूनच मी पुन्हा नोकरीवर जॉईन झाले. खरं तर मी ही नोकरी सोडून गेले हे अगदी बरोबर होतं, पण आत्ता तरी मला या नोकरीची खूप गरज आहे, म्हणून प्लीज मला या नोकरीवरून कमी करू नका, मला या नोकरीवर ठेवून घ्या, असं सगळं आजी म्हणायला लागते. त्याच वेळेला मग आता आजीला असं ऐकल्यावर खूप वाईट वाटतं. आजी म्हणते की बाळा अगं असं बोलू नकोस, प्लीज असं बोलू नकोस, मला तुझी गरज आहे, तू माझी गरज आहेस, मला इतकं कळतंय, म्हणूनच प्लीज असं काहीही चुकीचा विचार करू नकोस. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव की हे घर तुझंच आहे आणि हे घर तुझं आहे, तू इथून कुठेही जायचं नाहीस, आता गेलीस आता इथून पुढे कुठेही जाऊ नकोस, असं आजी आता बोलायला लागते. त्याच वेळेला आजीला ती हात जोडते आणि म्हणते की हे जे सगळं झालंय ना त्याच्यामुळे मला माफ कर. त्यानंतर आता रागिणी आणि पौर्णिमा आणि वेदांगी या सगळ्याकडे रागाने बघायला लागतात. तेव्हा आजी म्हणते की बाळा हे घर सोडून पुन्हा जाऊ नकोस, या सगळ्यात तुझी मला खूप गरज आहे आणि तू घरासाठी खूप महत्त्वाची आहेस ग बाळा, तू सगळ्यांना खूप आनंदाने आणि सुखाने सांभाळून घेतलेला आहेस. त्यानंतर मग आता आजीला ती मिठी मारते. आजीच्याही डोळ्यात पाणी आलेलं असतं. आजीला भूमी म्हणते की खरंच हा तुमच्या मनाचा मोठेपणा आहे, पण खरंच तुम्ही हे सगळं केलं त्याबद्दल खूप thank you. नंतर आता आकाश हा भूमीकडे बघत असतो. त्याच वेळेला भूमी ही आकाशकडे बघते, पण मात्र स्वतःची नजर चोरून घेते. आणि या सगळ्यानंतर आकाश मुद्दामच गालातल्या गालात भूमीकडे हसत बघत असतो, जेणेकरून आता भूमीला कळावं की तिला त्याचा राग आलेला आहे. आणि त्यानंतर आता या सगळ्यामध्ये पौर्णिमा मात्र बघत असते आणि नंतर आकाश हा तिथेच उभा असतो. भूमी म्हणते की सगळ्यांनी मला माफ करा, मी सगळ्यांना खूप दुखावलं आहे, आणि ती बॅग घेऊन निघून जाते. आणि त्याच वेळेला आता आकाश हा आजीकडे बघत असतो आणि आजी आकाशकडे बघून म्हणते की खरंच परत आपली भूमी आली. आता वेदांगीकडे रागिणी देखील बघत असते. भूमी आतमध्ये तिच्या रूममध्ये येते आणि आईकडे बघते. तितक्यात वेदांगी मागूनच टाळ्या वाजवत वाजवत आतमध्ये येते आणि म्हणते की वा, खरंच खूप छान मास्टर प्लॅनिंग होतं हा तुझं आणि तुला तर ना अगदी अवॉर्ड दिला पाहिजे बेस्ट ॲक्टरचा. अगं काय ॲक्टिंग केली आहेस तू, बेस्ट ॲक्ट्रेसचाच अवॉर्ड दिला पाहिजे तुला. खरं तर ड्रामा क्वीन आहेस तू. सगळं स्वतःच्या प्रमाणे अगदी कसं साधून घेतलंस ना. अगोदर केलंस की तुला नोकरी नको आहे आणि त्यानंतर मग घर सोडून निघून गेलीस, परत थोड्या वेळाने आलीस काय. खरंच हे सगळं खूपच वेगळं वाटतंय मला आणि काय भारी प्लॅनिंग केलं आहे गं तू. तेव्हा मग आता भूमी म्हणायला लागते की नाही वेदांगी, मी याच्यासाठी नाही केलं, मला खरंच नोकरीची खूप गरज आहे याच्यासाठी मी केलं. मला ही नोकरी आणि पैसे हवे आहेत म्हणून मी करते हे सगळं, माझं घर चालवण्यासाठी, आणि म्हणून मी पुन्हा इथे परत आलेली आहे. तेव्हा मग आता वेदांगी म्हणते की अच्छा, म्हणजे हे घर सोडून गेल्यानंतर तुला रिअलाईज झालं का तुझ्या घरी गेल्यावर की तुला पैसे हवे आहेत. नंतर आता इथे रागिणी खूपच चिडलेली असते. ती म्हणते की एकदाची ही भूमी नावाची बॅद घराच्या बाहेर जाणार होती पण परत ती आलेली आहे, काय करायचं ना खरंच काही कळत नाही. त्याच वेळेला आता लगेच अभिजित म्हणतो की अगं आई, पण तू भूमीला घराच्या बाहेर काढण्यासाठी एवढी घाई का करतेस, तुला तिला घराच्या बाहेर इतक्या लवकर का काढायचं आहे. तेव्हा लगेच ती म्हणायला लागते की अरे तुला कळत कसं नाही आहे माझा प्लॅनिंग काय आहे ते. जर तू माझ्या डोक्याने चालला असतास ना तर तुला समजलं असतं की मी हे काय विचार करते ते. अरे
पुढे रागिणी म्हणायला लागते की तुला कळणार नाही माझं नेमकं काय हेतू आहे ते. खरं तर आकाशचं भूमी हे सुरक्षा कवच आहे आणि हे सुरक्षा कवचच जर आकाशपासून लांब झालं तरच मग फायदा होणार आहे. एकदा का भूमी या घरातून गेली तर मग सगळंच व्यवस्थित होईल. आकाश हा तिच्यापासून कायमचा लांब होणार, नंतर मग आकाश हा भूमीच्याच विचारांमध्ये राहणार. आपल्याला आपल्या पेपर्सवर पॉवर ऑफ अटर्नी साईन तर झालेलीच आहे, सगळा बिझनेस हा आपल्या नावाने करून घेता येणार आणि खरं तर या सगळ्याची मी मालकीण होणार आणि हे सगळं तुला समजत नाही आहे. खरं तर या सगळ्यामध्ये तू आता आडकाठी आणण्याचा प्रयत्न करू नकोस आणि चुकूनही जर या प्लॅनिंगच्या मध्ये येण्याचा प्रयत्न केलास तर बघ मी काय करेन ते. आणि तसं पण जर पॉवर ऑफ अटर्नी आणि बिझनेस पूर्ण माझ्या ताब्यात आला तर या सगळ्यामध्ये माझा एकटीचाच नाही तर तुझाही फायदा आहेच की, कारण जे तुझे ड्यूज आहेत तेही तुला मिळणारच आहेत ना. म्हणूनच एक गोष्ट लक्षात ठेव, एकदा की ही प्रॉपर्टी आणि हा बिझनेस माझ्या हातामध्ये आला तर सगळ्या गोष्टी आपल्याला हव्या तशा करून घेता येतील आणि आपल्याला हव्या तशा सगळ्या साध्य करून घेता येतील. तर आता इथे भूमी म्हणत असते की माझं ऐकून तरी घे वेदांगी, मला काय म्हणायचं आहे ते. तेव्हा वेदांगी म्हणते की अगं तुझं काय ऐकून घेऊ मी, मला खरंच कळत नाही. तू तिकडे घरी गेल्यावर तुझ्या कशा लक्षात आलं की तुला पैशाची गरज आहे? तेव्हा मग आता भूमी म्हणते की मी कसा विश्वास ठेवू तुझ्यावर, कसा विश्वास दाखवू की मी हे सगळं मुद्दाम नाही करत आहे. तेव्हा मग आता ती म्हणते की मी माझ्या आईची शपथ घेते. त्याच वेळेला लगेच ती म्हणते की आईची शपथ नको, अशी काहीतरी गोष्ट कर जेणेकरून तू आकाशपासून कायमची दूर जाशील. तेव्हा मग आता लगेच ह्या सगळ्यावरती अभिजित टाळ्या वाजवायला लागतो आणि रागिणीला म्हणतो की आई खरंच खूप मोठा बिझनेस आहे गं तुझा, मास्टर स्ट्रोक खेळली आहेस तू एकदम आणि इतका विचार भारी केला आहेस ना तू. तेव्हा ती म्हणते की हो, मी विचार तर भारी केलेलाच आहे आणि हा फक्त तुला माहीत आहे, म्हणूनच याच्यामध्ये काहीही बदल होणार नाहीत आणि तूही याच्यामध्ये काहीही प्रॉब्लेम क्रिएट होऊ नये याच्यासाठी पूर्ण प्रयत्न कर, बाकी काहीही करू नकोस असं ती म्हणायला लागते.
नंतर आता या सगळ्याकडे तो बघत असतो आणि मग आता रागिणी म्हणते की फक्त हा प्लॅनिंग एक्झिक्यूट झाला की आपण सगळ्या गोष्टी व्यवस्थित करू शकतो. तर इथे आता आकाश हा बाबांना फोन करतो आणि सांगतो की आपलं प्लॅनिंग जे होतं ना ते एक्झिक्यूट झालेलं आहे. बाबा, खरंच या सगळ्यामध्ये तुमची खूप मदत झाली. खरं तर त्या कर्जाचं किंवा ऑपरेशनचं माझ्या डोक्यात काहीही नव्हतं, पण खरं तर हे सगळं विचारात्मक झालं आणि जुळून आलं. तेव्हा मानसी येते आणि म्हणते की भाऊजी, आता काय करायचं आहे आपण, ताई तर खूप हर्ट झालेली आहे आणि हे सगळं कसं घडतंय ना खरंच काही कळत नाही आहे. तेव्हा मग आता आकाशला वेदांगी दूध घेऊन येते. तेव्हा तो म्हणतो की हे चॉकलेट मिल्क तू का आणलंयस, भूमीने का आणलेलं नाही आहे, तिचं काम तिला करू दे ना. तेव्हा वेदांगी म्हणते की मी तिला खूप म्हणाली की आणू दे म्हणून, पण नाही, ती नकोच म्हणाली. आकाश म्हणतो की नाही, मला तिच्या हाताशिवाय कोणाचंही नको आहे आणि तिने आणल्याशिवाय मी काही खाणार नाही, तिच्या ब चेहरा बघितल्याशिवाय मला जाणार नाही, असं सगळं आकाश म्हणतो. तेव्हा मग रागिणी म्हणते की आकाश जरा शांत हो, अशी चिडचिड करू नको आणि भूमीशी जरा तू नीट शांतपणे डील कर रे, आणि कसं आहे ना असा बिथरल्यासारखा वागू नकोस, तू शांत हो जरा. तेव्हा मग आता आकाशला वाईट वाटतं. आकाश म्हणतो की हो आत्या सॉरी, खरं तर या सगळ्यामध्ये मी खूप जास्त रिएक्ट झालो, पण भूमीशी मी नीटच वागेन, काळजी करू नका, असं म्हणून त्या तिघीजणीही निघून जातात. आता वेदांगी रागाने जात असते तेव्हा रागिणी थांबवते आणि म्हणते की हो मला कळलंय तुला खूप चीड येते. तेव्हा ती म्हणते की बघितलं ना हा कसा आहे ते, मी माझं काम चोखच करत आहे, त्या वेदांगी भूमीला मी बाजूलाच करते, पण हा आकाश बघितलं ना कसा बोलला, तिच्याशिवाय घास जात नाही म्हणे. तेव्हा रागिणी म्हणते की बाळा डोकं शांत ठेव, अजिबात काळजी करू नकोस, तू तुझं काम केलंयस ना, मग आपण पुढे बघूया काय करायचं ते, तू अजिबात काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल. त्याच वेळेला मग आता वेदांगी म्हणते की चालेल ठीक आहे. आणि त्यानंतर आता रागिणी ही भानुशालीला फोन लावते आणि म्हणते की भानुशाली, पुढचा प्लॅन एक्झिक्यूट करण्याची वेळ आलेली आहे, हालचाल करा असं ती सांगते. तेव्हा आकाश आता बसलेला असतो, भूमी त्याला दूध घेऊन येते. तेव्हा मग आता भूमीला तो म्हणतो की काय मिस भूमी, तुम्ही काय करत आहात, नाही म्हणजे हे तुमचं वागणं काय, तुम्ही तुमचं काम का करत नाही आहात, एकतर तुम्ही नोकरी न काही परमिशन घेता निघून गेलात, सोडून गेलात, मैत्रीचे नियम घालून दिलेत ना तसे नोकरीचेही काही नियम असतात, तुम्ही कोणालाही न सांगता गेलात, का केलं तसं? तेव्हा मग भूमी म्हणते की ते काय ना आकाश. तेव्हा ती म्हणतो की आकाश नाही, आकाश सर म्हणायचं मला, असं म्हटल्यावर भूमी आता त्याच्याकडे पाहतच राहते. त्यानंतर पुढच्या भागामध्ये आकाश हा भूमीबरोबर आलेला असतो आणि बाबा म्हणतात की भूमी बाळा काय झालं, तू का बोलवलं सगळ्यांना? तेव्हा मग आता हे ऐकल्यानंतर आकाश म्हणतो की भूमी अजून कोणी येणार आहे का? तेव्हा भानुशाली आलेला असतो आणि भूमी म्हणते की मीच भानुशाली सरांना बोलवलेलं आहे आणि मी एक निर्णय घेतला आहे, तो म्हणजे मी भानुशाली सरांसोबत लग्न करणार आहे. हे ऐकल्यानंतर आता सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते आणि आकाशला तर फारच मोठा धक्का बसलेला असतो. भानुशाली खुश होतो तर नीलांबरी ही खूपच आनंदात असते. आता या सगळ्यामध्ये पुढे काय होणार हे पाहणं रंजक ठरेल. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.